श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारा महिना. या महिन्यात भगवान शिव भोलेनाथाचे भक्त भगवान शिवांचा आशीर्वाद अधिकाधिक मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. विशेष म्हणजे श्रावण महिना हा महिलांसाठी शिवशंकरांचा आशीर्वाद मिळवण्याची उत्तम संधी असते. विवाहित महिलांनी भाग्यवान होण्याच्या इच्छेने या महिन्यात शिव आणि पार्वतीची भक्तिभावाने पूजा करावी. यामध्ये अविवाहित महिला मुलींनी ज्यांचे लग्न जमत नसेल किंवा ज्यांना चांगला वर मिळावा अशी इच्छा असेल त्यांनी श्रावण महिन्यात शिवाचे पूजन नक्कीच करावे. मान्यतेनुसार श्रावण महिन्यात भोलेनाथांची पूजा करण्याव्यतिरिक्त अशी काही कामे सांगितली आहेत की जी कामे महिलांनी केल्यास त्यांना भगवान शिव तसेच देवी पार्वतीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या देखील पूर्ण होतात. तर आता आपण जाणून घेऊया की ही कामे कोणती. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. देवी पार्वतीला समर्पित मंगळागौरीचे व्रत देखील श्रावण महिन्यात केले जाते. विवाहित आणि अविवाहित महिलांनी श्रावण महिन्यातील सोमवारी आणि मंगळवारी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच विवाहित महिलांनी या दिवशी शृंगाराच्या वस्तू देखील दान कराव्यात. असे मानले जाते की या वस्तूंचे दान केल्याने स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होते. हिंदू धर्मातील धर्मग्रंथामध्ये केलेल्या वर्णनानुसार शिव श्रावणात प्रसन्न मुद्रेत असतात. अशा स्थितीत रोज जर आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेव आणि पार्वतीची भजने भक्तिभावाने केली तर नक्कीच आपल्याला शिवशंभूंचे आणि पार्वतीचे आशीर्वाद देखील मिळतात आणि यामुळे कुटुंबात सुखशांती देखील नांदते. म्हणून आपण सतत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावे. मंत्र शिवभक्तीचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा मनुष्य शांत चित्ताने पूजा करतो. त्यामुळे स्त्रिया आपली उपासना यशस्वी करण्यासाठी इच्छुक असतात. त्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे आणि श्रावण महिन्यात कोणाशी वाद असल्यास ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करावा. यामुळे स्त्रीचा राग शांत होतो आणि घरात देखील सुख समृद्धी नांदते. असे सांगितले जाते की श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवाई पसरते, त्यामुळे या महिन्याचा हिरव्या रंगाशी विशेष संबंध असतो. अशात विवाहित महिलांनी जर दररोज हिरव्या बांगड्या घातल्या आणि हिरवी वस्त्र परिधान केले तर आपल्यावर माता पार्वतीची कृपा होते. म्हणून या महिन्यात आपण जास्तीत जास्त हिरव्या रंगाचा वापर करावा. आपल्या हातात इतर वेळी नसल्या तरी किमान श्रावण महिन्यात तरी आपण हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात. किमान एखादी तरी बांगडी विवाहित स्त्रीच्या हातात हिरव्या कलरची असावीच. या काळातच आपण हातावर मेहंदी लावावी. या काळात आपण हातावर मेहंदी लावल्याने आपल्या मनात देखील हिरवळ निर्माण होते आणि ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित असल्यामुळे या महिन्यात मेहंदी लावल्याने महिलांचे सौंदर्य तर वाढतेच, शिवाय बुध ग्रहालाही शुभ फळ मिळतात. त्यामुळे जीवनसाथीच्या प्रगतीचा मार्ग देखील खुला होतो आणि आपल्याला अखंड सौभाग्य देखील प्राप्त होतो. तर श्रावण महिन्यात महिलांनी या गोष्टी करायला नक्कीच चुकू नये. या गोष्टी अगदी साध्या सोप्या आहेत, पण या गोष्टी महिलांनी इतर वेळी नाही जमल्या तरी श्रावण महिन्यात या गोष्टी नक्कीच कराव्या. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील व आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.